नाशिक तालुक्यातील लोहशिंगवे येथे क्रीडा साहित्य वाटप. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून लोहशिंगवे येथील केसरी स्पोर्ट क्लबला दीपक भगवान जुंद्रे यांनी पन्नास हजार रुपयांचे क्रीडा साहित्य भेट दिले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात, त्यांच्यातील कलागुण क्रीडागुण विकसित व्हावे, तसेच खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये आपले व आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करावे यासाठी लोहशिंगवे या छोट्या गावामध्ये दीपक जुंद्रे यांनी स्वतःची जमीन खेळाडूंसाठी उपलब्ध करून दिली. आता पन्नास हजार रुपयांचे क्रीडा साहित्य पुरवण्यात आले, त्यामुळे खेळाडूंमध्ये आनंदाचे वातावरण आहे. लोहशिंगवेतील कबड्डी, कुस्ती, पोलीस भरती करणारे खेळाडू तसेच महिला खेळाडू यांना याचा फायदा होणार आहे. त्यांना सर्व सुविधा देण्यात येत आहेत. या कार्यक्रमप्रसंगी पैलवान भगवान जुंद्रे, सदस्य युवराज जुंद्रे, विष्णू बेरड, जगदीश रकिबे, शिवाजी डांगे, तुकाराम पाटोळे, माजी सैनिक रमेश पाटोळे, सुखदेव एकनाथ पाटोळे, मनोहर जुंद्रे, लवित गावचे माजी सरपंच विष्णुदादा गायकवाड, सुरेश गायकवाड, भरत आहेर, बाळू गंधे, केसरी स्पोर्ट क्लबचे सर्व खेळाडू, कोच आदी उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, लोहशिंगवे, नाशिक.